MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त धावडवाडी येथे रॉयल कंपनी आणि उपसरपंच हिशोब शेख यांचे संयुक्त विद्यमाने गावातील कर्तबगार महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. MS Marathi news network, Dhavadwadi, उपसंपादक इम्रान शेख. या सन्मान सोहळ्यामध्ये गावातील विविध सामाजिक, राजकीय, कौटुंबिक, शैक्षणिक क्षेत्रात असामान्य कामगिरी बजावलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये अनुषंगाने आसमा युनुस शेख, अमिना यासीन शेख, रेश्मा राजुद्दीन शेख, महिराजबी गफूर शेख, गुलशनबी रज्जब शेख, गुलशनबी अहमदअली शेख, शबाना इक्बाल शेख, आयेशा हानिफ कोरबू, जुबेदा इस्माईल सुतार, कमल मनोहर भमाणे, भारती तानाजी वाघमारे, शाकिदाबी पीरसाहेब शेख, सविता अण्णाप्पा म्हमाणे, जैन हनीफ शेख, पायल अशफाक सोनीकर, मुमताजबी शौकतअली शेख, आयेशा हजरतली सोनीकर, प्रिया पांडुरंग आवळे, शायबाज शाहनवाज शेख या महिलांचा सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्याला धावडवाडीचे सरपंच आप्पासाहेब आवळे, उपसरपंच युसुफली सिकंदर शेख, सर्व सदस्य, रिटायर्ड क्लास 1 ऑफिसर बालेखान शेख, हाजी आयाज शेख, उर्दू शिक्षक मुल्ला जनाब, अत्तार जनाब, ग्रामसेविका कुंभार मॅडम, नवाज शेख, युनुस शेख, करीम सुतार, बशीर शेख, सुभाष म्हमाणे, मकबूल शेख, मोहम्मद अली शेख, हजरतली सोनीकर, अरमान शेख, सोहेल शेख, इम्रान शेख, सिकंदर शेख इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होते. डॉक्टर बालेखान शेख, आयेशा सोनीकर इत्यादींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इम्रान नदाफ सर यांनी केले, तर मुदस्सिर मुल्ला जनाब यांनी आभार व्यक्त केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.